सध्याच्या काळामध्ये इंटिग्रेटिव्ह ॲप्रोच मेडिसिन्सच्या बाबतीमध्ये येणं आवश्यक आहे. त्यामध्ये जर बघितलं आपण तर दम्यापासून ते ॲलर्जीपासून इम्युनिटी, पोटाचे प्रॉब्लेम्स, स्किन प्रॉब्लेम्स, डोळ्यांचे प्रॉब्लेम्स यामध्ये आपल्याला आपण जे खातो नेहमीचे खाद्यपदार्थ वगैरे, त्यामुळे गट सेन्सिटिव्हिटी होऊन इन्फ्लमेशन आपल्या बॉडीमध्ये होतं. आणि आपण एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये जर बघितलं, वातावरणातील बदल, तर परागकण, धुळीतले किटाणू, इन्सेक्ट्सचे ड्रॉपिंग्ज, ड्राईड फिदर पासून ते ॲनिमल डँडर्स आणि फंगसेस, मोल्ड्स जे असतात ते डॅम्प वॉलपासून ते ए सीच्या ट्युबिंगमध्ये, सेंट्रल ए सी डक्ट्समध्ये, तर याचे परिणाम आपल्या बॉडीवरती होत असतात. तर ॲज अ ॲलर्जी आणि क्लिनिकल इम्युनॉलॉजी याचे जे एक्सपर्ट्स असतात ती प्रॉपरली पूर्ण हिस्ट्री घेतल्यानंतर, व्यवस्थितपणे पेशंटला चेक केल्यानंतर कुठल्या टेस्ट करायच्या, नाही करायच्या याच्यापैकी, आणि त्याप्रमाणे गायडन्स जर मिळाला तर वारंवार जे मेडिसिन्स लागतात त्याचं प्रमाण बरंच कमी होऊ शकतं आणि पुढची कॉम्प्लिकेशन्स थांबतात. कारण यातूनच असं आहे, ज्याला ॲलर्जी मार्च म्हणतात, तर स्किनचा प्रॉब्लेम हा पुढे रेस्पिरेटरीमध्ये जातो, श्वसनाचे प्रॉब्लेम्स, ॲलर्जिक रायनायटिस किंवा दमा हा स्किन ॲलर्जीमध्ये जाऊ शकतो आणि आतल्यात वाढत जाऊन पुढे क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज जसं सी ओ पी डी वगैरे, आत्ता दोन नंबरचा मृत्यू करणारा आजार आहे, सायनुसायटिस, घोरणे, याच्यामुळे जे क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होते ते आपल्याला मॅनेज करता येऊ शकतं.